माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
खरं आहे ना, खोटं काय? विधानसभेत मुंडे आहे, धनंजय मुंडे. अजितदादा जर राहिले तर, अजितदादा नाही गेले तर मग त्यांची जागा खाली आहे.
असं का बोलाय?
आता बऱ्यापैकी असं वाटतं चित्र, सगळ्या आघाडी आणि युतीमध्ये बरंच फुटफाट होईल.
मग महायुतीतनं बाहेर पडतील अजित.
हा, त्याचीच आमची महाशक्ती तयार होईल.
तुमच्यासोबत
तुमच्यासोबत येणार का अजितदादा?
नाही, ते आम्ही सांगू नाही शकत. ते जर आमचं सर्व सुकाणू समिती ठरेल, कोणाला घ्यायचं नाही घ्यायचं. खरं आहे ना, खोटं काय? विधानसभेत मुंडे आहे, धनंजय मुंडे. अजितदादा जर राहिले तर, अजितदादा नाही गेले तर मग त्यांची जागा खाली आहे.
असं का बोलाय?
आता बऱ्यापैकी असं वाटतं चित्र, सगळ्या आघाडी आणि युतीमध्ये बरंच फुटफाट होईल.
मग महायुतीतनं बाहेर पडतील अजित.
हा, त्याचीच आमची महाशक्ती तयार होईल.
तुमच्यासोबत
तुमच्यासोबत येणार का अजितदादा?
नाही, ते आम्ही सांगू नाही शकत. ते जर आमचं सर्व सुकाणू समिती ठरेल, कोणाला घ्यायचं नाही घ्यायचं.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.